नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये tiranga naralachi vadi बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा नारळ घेऊन तो फोडला. नारळ आपल्याला जुनाच घ्यायचा आहे, कारण नवीन नारळ असेल तर ते खोबरे भाजताना लवकर कोरडे होत नाही. हा नारळ मोठा आहे, पण त्यामध्ये आतली नारळाची जी खोबऱ्याची वाटीची जाडी आहे ती कमी आहे, त्यामुळे यापासून ज्या नारळाच्या वड्या बनवल्या आहेत त्या थोड्या कमी झाल्या आहेत. सुरुवातीला आपल्याला जेव्हा नारळ खवून घ्यायचा असतो, अगोदर आपल्याला कडेकडेने खवायचा आहे, म्हणजे आपल्याला नारळ खवून घ्यायला थोडा सोपा जातो. त्यानंतर आपल्याला संपूर्ण ही वाटी खवून घ्यायची आहे. फक्त आपल्याला हा पांढरा भागच घ्यायचा आहे, पूर्ण अगदी वाटी खवून घ्यायची नाही आहे. चॉकलेटी भाग आपल्याला खवायचा नाही आहे, नाहीतर मग नारळाच्या वड्या थोड्या अशा काळपट दिसतील. इथे आपल्या नारळाच्या वाट्या खवून झाल्या आहेत. आता या वाटीच्या मापाने आपल्याला खोबरे आणि साखर मोजून मापून घ्यायची आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे तुमच्या जवळची वाटी असेल ती घेऊ शकता. नारळातील खोबऱ्याच्या वाट्या जास्त जाड नव्हत्या, त्यामुळे खोबरे 2 वाट्यात झाले आहे. वाटी दाबून खोबरे भरले आहे. आता आपल्याला खोबऱ्याच्या अर्ध्या मापात साखर घ्यायची आहे. 2 वाटी खोबऱ्यासाठी इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. 1 वाटी जर खोबरे असेल तर त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. इथे मी 2 वेलदोडे सोलून घेतले आहेत, त्यांची मी मिक्सरच्या भांड्यात या साखरेतील थोडी साखर घेऊन पावडर करून घेणार आहे. आता आपण साखरेची देखील पिठी तयार करणार आहोत. आता या साखरेची पिठी झाल्यानंतर आपल्याला खोबरे मिक्सरला हलके म्हणजे 4 ते 5 सेकंद फिरवून घ्यायचे आहे. जास्त मऊ पेस्ट करून घ्यायची नाहीये. आता आपली इथे सर्व खोबरे मिक्सरला लावून झाले आहे. आता गॅसवर पॅन ठेवूया, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकूया. हे तूप पॅनमध्ये पसरवूया, म्हणजे आपले खोबरे पॅनमध्ये टाकू तेव्हा ते पॅनला चिकटणार नाही. आता गॅसची आच मंद ठेवून आपले खोबरे परतून घ्यायचं आहे. हे खोबरे थोडे कोरडे होईपर्यंत परतायचं आहे. नारळ जर नवीन असेल तर वड्या तयार व्हायला खूप वेळ लागतो, त्यामुळेच नारळ घेताना नारळवाल्यांकडून जुना नारळ घ्यायचा, म्हणजे आपल्या नारळाच्या वड्या झटपट तयार होतात. आता खोबरे थोडे कोरडे झाले आहे. आता आपण साखरेची पिठी टाकून मिक्स करूया आणि खोबरे आपल्याला सतत परतायचे आहे, नाहीतर खोबऱ्याचा रंग बदलेल. 2 ते 3 मिनिटांनंतर हे मिश्रण पुन्हा ओलसर झाले आहे. आता हे आपल्याला थोडे आटवायचे आहे. थोडेसे आटल्यावर यामध्ये आपल्याला 1.5 चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये वेलची पावडर टाकायची नसेल तर नाही टाकली तरी देखील चालेल. आता आपल्याला हे मिश्रण एवढेच ओले असताना आपल्याला यामध्ये 3 भाग करायचे आहेत. यामधील हे मिश्रण काढून ठेवूया आणि राहिलेला भाग यामध्ये हा खायचा रंग टाकूया. 1 चिमटी रंग टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आज मध्यम ठेवून आपल्याला हे मिश्रण घट्ट करायचे आहे. जोपर्यंत या मिश्रणाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत सतत परतायचा आहे. आता एका प्लेटला तूप लावून घेऊया. आता या मिश्रणाचा घट्टसर गोळा तयार होत आहे, तर पटकन हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून प्लेटमध्ये पसरवूया. तुम्हाला जास्त जाड किंवा पातळ थर पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही हे मिश्रण पसरवायचं आहे. आता पॅन धुवून पुसून पुन्हा गॅसवर ठेवला, कारण त्याच पॅनमध्ये आपण दुसरे मिश्रण घेऊन आटवले असते तर त्याला सुद्धा हिरवा रंग आला असता. आता हे मिश्रण सुद्धा आपल्याला मध्यम आचेवर सतत परतून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा तयार झाला की हे मिश्रण आपण प्लेटमध्ये अगोदर हिरव्या रंगाचे मिश्रण सेट करायला ठेवले आहे त्यावर पसरवायचे आहे. आता शेवटचा थर बाकी आहे, तो पुन्हा पॅन गॅसवर ठेवून यामध्ये राहिलेलं मिश्रण ओतायचे आहे. या मिश्रणामध्ये 3 समान भाग करायचे आहेत, म्हणजे वडी व्यवस्थित दिसेल. आता यामध्ये नारंगी रंग 1 चिमटी टाकून व्यवस्थित परतूया. हे सुद्धा आपल्याला याच पद्धतीने आटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गोळा तयार झाला की गॅस बंद करून हे मिश्रण अगोदरच्या मिश्रणावर ओतून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित पसरवायला जर जमत नसेल तर हाताला थंड पाणी लावून हाताने हे मिश्रण गरम असतानाच व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण थोडं सेट करायला 10 ते 15 मिनिटे पंख्याखाली ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर पाहू शकता वडीचे मिश्रण छान सेट झाले आहे. जास्त थंड होण्या अगोदर आपल्याला सुरीच्या साहाय्याने वड्या कापून घ्यायच्या आहे. तुम्हाला लहान मोठ्या जशा आकारात वड्या पाहिजे असतील तशा कापून घेऊ शकता.
आता अजून 15 ते 20 मिनिटे हे मिश्रण थंड करायला ठेवूया. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या मऊ रसरशीत तिरंगा नारळाच्या वड्या तयार आहेत. मी अगदी सविस्तर नारळ फोडण्यापासून ते वडी तयार करण्यापर्यंत अचूक प्रमाण सांगितले आहे, तर अजिबात वड्या चुकणार नाहीत. 100% वड्या ह्या परफेक्ट होणारच. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी अशा नवनवीन recipe घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तसेच बेल आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमच्यापर्यंत recipe पोहोचेल. धन्यवाद.